पूजा फोनवर फोन करत चालली आहे. होत आहे संध्याकाळचे 4 फ्रेंड्स. मी व्लॉग अपलोड होण्यासाठी थांबलेलो. आणि हा पूजा उतरलो खाली, खाली उतरलो बाबा. हॅलो, अरे प्रोसेस होत होता ब्लॉग पूजा HD मध्ये. तर त्यासोबतच good evening friends, welcome to new vlog.
मी तर कधीची वाट बघत होते की आईच्या इथे तुम्ही कधी याल आणि मला कधी भेट.
मी उद्या नाही तर परवा येणारच होतो मम्मीकडे.
ऑफिसचा टाइम आमचा, मग भेटायला होत नाही. जॉबला कुठे करते? मी कुर्ल्याला फिनिक्स इन HR only. अरे बापरे.
तुमचं नाव, तुमचं नाव नाव ऋतिका, ऋतिका, ऋतिका.
रुबिका निकाय रिक्रुटमेंट मध्ये. हा.
फ्रेंड्स, सेवा.
ऑलरेडी नाही. वरती बसून आहे तर नाही बसणार पाहिजे.
का ती बरोबर त्याच्यावरून बसून इथंच फिरेल.
अच्छा, सेल नाही संपवायची आपल्याला. ऍक्च्युली ती घाबरली कारण की मी जोरात ओरडली. मला वाटलं आता भेटतंय का नाही, आणि मी एकदम असं बघितलं मॅमला आणि हिला बघितलं, भव्य अशी जोरात ओरडली.
अच्छा, एक्साइट हो
तिथे ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे तिथे जागेच्या.
तू. आता मम्मा आणि मी स्कूटीने जातो, तू सायकल नाही बेटा. ओके,
सायकल ने हा मागून, आम्ही स्कूटीने जातो, तू सायकल ने माग.
इथे ठेवून दे भव्य, इथे ठेवून दे. इथे इलेक्ट्रिक बुक बघत होती पण ते दीदीने ऑलरेडी घेतलं.
घेतलं घेतलं.
भव्य, अशी सायकल नाही चालवायचे बाबू आपल्याला.
तिकडं पूजा आता स्कूटी काढते निघण्यासाठी. तुला सायकल पाहिजे बेटा? अरे शाबाश.
मम्मा गाडी चालवताय, थांबा.
कृतिका ताईंचा कोणता ग्रुप पण ऑफिसचाच ग्रुप आहे.
हा,
अच्छा, ते कदाचित नाही येऊ शकले तर त्यांना देखील hi, thank you so much for the love and support.
thank you दादा, thank you.
वरती ठेवूया आपण आता, वरती ठेवूया का?
ए भुजी, भुजी चल यार, बाय भव्या.
पूजा चालली आहे सायकल ठेवण्यासाठी.
भव्या
बुजू thank you बोल दीदीला, तिथे thank you बोल सायकलसाठी. Thank you
thank you Bhavya भेटण्यासाठी आम्हाला.
Buju. Smile कर, स्माईल करा. अरे वा
बट
Kritika, thank you so much, but really sorry, खूप घाईमध्ये होतो त्याच्यामुळे निघावं लागतं.
Thank you दादा, thank you. It's okay, it's okay, it's okay.
व्यवस्थित आपल्याला जास्त वेळ नाही स्पेंड करता आला.
Thank you, thank you for meeting us here.
तू आपण उद्या किंवा परवा, पण तू ऑफिस.
Saturday, Saturday.
तर फ्रेंड्स, पूजा गेली पाठी फळं घेण्यासाठी. आपण चाललो ॲक्च्युली माहीमला आणि अजून काही स्पॉट्स आहेत जे पूजाला माहिती आहेत, ती सांगेलच थोड्या वेळात आपल्याला. तर कृतिका, रिअली सॉरी की आपल्याला जास्त टाइम नाही स्पेंड करता आला, बट येस, जसं आपण डिस्कस केलं, आपण लवकरात लवकर भेटू या येत्या काही 2-3 दिवसातच, भले मम्मीच्या इथं का होईना किंवा रिटर्न घरीच का होईना, तेव्हा आपण छानपैकी टाइम स्पेंड करू. मध्ये आता फार घाई झाली होती, त्यामुळे आपण थोडासा लिमिटेड टाइमच भेटलो. हा पूजा, है ना?
Bye.
हाय.
मला किती दिवस इथे फिरायची. Okay Archana, तुमचे व्हिडिओ बघते मी.
Sorry Archana, nice to meet you, thank you.
हे तुला पण बघते मी रोज. होय.
<laughs> आता कुठे जायचं?
तिथे ना हारवाली असते ना, त्याच्याकडे वेणी भेटते.
हा, आता कुठे जायचं?
माहीमला जायचं डायरेक्ट, तिथून मग आपल्या इथे.
तिथून? अच्छा ठीक आहे, नंतर तो सांगेल आपल्याला. आता पटपट घाईमध्ये निघू आपण.
चलो. जेवण छान होतं, केक छान होतं, सगळं छान होतं, अरेंजमेंट खूप छान होते असं सगळ्यांनी
Thank you so much. पण हे सगळं पूजाच.
चल चल.
पूजा 5 म्हणजे 5 ठिकाणी जायचं. तर आपल्याला मधूनच जॉईन करणार आहेत मयू, आशू, कुका आपल्याला पण मधूनच जॉईन करतील थोड्या वेळातच. काय एक कितीला आहे? 25ला 5, 125.
100ला 5 घेऊ का?
अरे
तुला लावायची.
हॅलो कला, हॅलो, हाय.
रोज व्हिडिओ बघतो, काल पण बघितला. ते होत Bhaavyaचा बर्थडे आहे.
काल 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 होता. Thank you.
ही बघ, ही बघ.
दादा please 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 please, नको नको नको,
काही नको, काही नको, खरंच काही नको.
नाही नाही, चॉकलेट घ्या तिथं.
अरे
नाही नको दादा, सिरियस.
नाही नाही, घ्या.
नो बुज्जू, असं नाही बोलत, नको.
ते पण घे.
बाय.
बाय.
ही आणि सेम ना माझी भाची आहे ना, सेम
Thank you दादा, thank you.
हा
एकदम सेम.
अगं 5 साड्या घेतल्यात. 5 साड्यांमध्ये ते ब्लाऊज पीस आणि सगळं ते सगळं एकत्रच टाकून ठेवलं. फ्रुट्स आणि वेणी तेवढं अलग अलग केले.
थोडंसं मॅटर झालं friends. And here we have Ashu, Cookie and Maya. बापरे, मॅटर वाढतच चाललंय. सामान विमान काढलंय. अरे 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 अरे
या ए Bhaavya,
अरे आताच ती घाबरली, इथे भांडणं चालू होते ना जोर जोरात.
तुमची मिसेस नाही आले तर
आहे ना, नारळ घ्यायला गेली कुठे आता.
Belated happy birthday.
तुमचं नाव? तुमचं नाव?
Bhakti.
Bhakti. Thank you Bhakti.
तेरा नको काय पूजा,
1 2 पीसेस
ही फाटणार पिशवी, केळाचा बाजार करू नको.
राहू दे, पकड तसंच हातामध्ये. ए टाटा टाटा कुकी, बाय.
बाय, आम्ही चाललो.
अजून आपण सुरुवात करतोय फ्रेंड. सगळ्यात पहिला आपण आलोय हे माहीम आणि दादरच्या मधलं 7 आसरा. काय पण काय पण
पाय पड बटू, इकडे पाय पड.
म्हणजे लाईनीने येत काय सगळे?
हा, मी मेन का बोलली, हे पहिला लास्ट, मग नंतर आपल्या इथेच होतं ना ते सगळं
पहिलं. अच्छा, मग आता इथून जोगेश आपल्या गोरेगावला.
अंधेरी, अंधेरी, अंधेरीला.
Omkar Patil.
Omkar, nice to meet you bro.
आणि टायमिंग एकदमच भारी असते वहिनींची एकदम.
Thanks thanks thanks.
Bye. तर एकदमच तुम्ही कॉमेडी एकदमच चांगली आहे.
दिसत दिसत. Thank you, thank you.
अजून एक, अजून एक.
Hello का, विश करा, विश करा, विश करा.
देवाच्या इथे भेटणार जरा.
तुम कोणतं मंदिर आहे?
हे महाकालीचं मंदिर.
महाकाली केव्स बोलतात ते.
हा हा.
बुगो तू नाही येत Bhaavya, इग्नोर करते आता मुद्दाम.
बोल ना.
बटू, आम्ही जाऊ.
हा,
हा काय, चल आमच्या सोबत.
बाईक वर नाही येते, बोल, येते मी. बोल.
तो हवा हा पण बोलतो ना तो.
आरती चालू आहे. कुठे आलो आपण?
मयाच्या मम्मीच्या घरी. मयाची मम्मी का आरती बोलते.
अच्छा, तेच बोलतात ते.
हा, मयाची mummy.
Friends, iPhone 16 Pro ना, iPhone 16 Pro quality. तर फ्रेंड्स, फायनली आपण पोहोचलोय फिफ्थ आणि लास्ट आपलं जे फायनल डेस्टिनेशन आहे, जिथं लास्ट वाली ओटी भरणार आहे पूजा. आणि ते दुसरं कुठं नाही, आपण तिथे अगोदर पण आलोय. गुफा जी होती लास्ट टाइम आपण आलेलो तिथेच. आणि ह्याच्या अगोदर जी होती ती मयू जे पूजाची फ्रेंड आपल्याला माहितीच आहे, तिचं माहेर तिकडचे त्या एरियातली होती प्रॉपर. Bye bye. फोनकडे लक्ष ठेव. Bye Maya, bye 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 Ashu, tata. आपल्याला घरी जावं लागणार. तर फ्रेंड्स, आपल्याला इथून जावं लागतंय घरी, कारण की 8:30 वाजून गेलेत आणि आपल्याला पाणी भरायचं आहे, कारण की आज दुपारी पूजाने कपडे पण धुतले, तर पाणी नाचा बरोबर आहे. पटपट घरी पोहोचून पाणी भरायचं आहे. पाणी भरायला बस आपल्याकडे 20 मिनिटं, 20 ते 25 मिनिटं. हो. तर आता पटपट घरी पोहोचायचं. पूजा इथून मयासोबत जाईल तिच्या घरी, थोडा वेळ थांबेल तिथे, गरबा वगैरे खेळेल पाहिजे तर. नंतर आपण झाल्यावरती तिला रिटर्न घ्यायला येणार आहे. अरे हात खरंच आग लागले की फटाकडे फुटतात आहे? लागले ना कंपाऊंड मध्ये लागले ना तिकडे आतमध्ये. गरबा झालं होतं फ्रेंड्स, लाईट बंद झालं, सगळे पळायला लागले इथं आणि ही त्यात ही पण पळायला लागली. मला वाटलं काय झालं. हा काय मॅक्स 10 मिनिटं आहेत बस. म्हणजे मयाच्या मम्मीच्या घरी आहे की आशूच्या घरी आहे?
नाही, मयाच्या मम्मीच्या घरी नाही, मयाच्या घरी आहोत आम्ही.
मग तुला किती वेळ लागणार आहे मग यायला?
तर संपला.
मग तू गरबा खेळली?
ठीक आहे, मग मी येऊ घ्यायला की तू रिक्षा करून येशील? ठीक आहे, चालेल, चल.
हर्ष चाललाय बुग्गूसाठी डायपर घ्यायला. डायपर ऍक्च्युली संपले. दुसरी गोष्ट, एक अजून एक गिफ्ट म्हणजे एक बॉक्स आलाय, त्याच्यामध्ये काय आहे तर त्यासाठी तुम्ही उद्याचा नक्की ब्लॉग बघा, त्याच्यामध्ये सरप्राईज असेल. आणि दुसरी गोष्ट, आता बुग्गू तर घरी जाऊन तर सायकलने खेळेलच. हाय दीदी, काय नाव आहे दीदी तुझं?
विधी.
विधी. हाय कर दीदीला. बोला, कुठे गेली? आज ना काकाला बोल. आला काका? हर्ष अजून पण डायपर घेतो, एवढ्यात मी असते तर जाऊन घेऊन आली असती. आणलं डायपर?
येस. तर फ्रेंड्स, घरी गेल्यावरती ना एक बोट तुझा कॅमेरामध्ये दिसतं.
नाही,
तर फ्रेंड्स, घरी गेल्यावरती ना काहीतरी सरप्राईज आहे, ते आपल्याला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल.
मी बोललीच, आताच मी बोलली की घरी गेल्यावर एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल, तर तुम्ही उद्याचा ब्लॉग नक्की बघा.
हां, असा होता फ्रेंड्स आजचा ब्लॉग, त्याच्यामध्ये आपण गेलेलो कुठे कुठे पूजा?
5 देवींची ओटी भरायला. फर्स्ट गेलो आम्ही शीतला देवी, त्यानंतर तुळजा देवी, तुळजा भवानी जी अंधेरीची आहे, त्यानंतर महाकाली, त्यानंतर मयाच्या इथे मयाची म्हणजे मयाच्या मम्मीच्या इथे जी देवी आहे ती खूप नवसाला पावते. याच्या अगोदर पण मी ओटी भरली आहे तिथे, ती माझी राहिली होती, सो मग मी ती ओटी भरली. आणि पाचवी गुंफा आमची जोगेश्वरी, अशा 5 ओटी आम्ही भरल्या.
हा बेटा, मग 5 ठिकाणी गेलेली.
किती फिरवलं ना मम्माने आज.
तू गरबा खेळली मम्मासोबत?
कसा खेळली तू गरबा दाखव.
<laughs> चला तर फ्रेंड्स, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगसाठी इतका वेळ दिला तुम्ही तुमचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. ए तसं नाही करायचं बुज्जी.
नो.
आणि रिअली फ्रेंड्स, इतके सारे कमेंट्स आहेत Bhaavyaच्या बर्थडेबद्दल, त्यासाठी हार्टली thank you.
हो, खूप म्हणजे खूप प्रचंड प्रमाणात Bhaavyaला विश केलंय.
विशेष आले.